बांधवांनो, भगिनीनो आणि मित्रांनो, मला अत्यंत आनंद झाला की आज या पुस्तकाच्या विमोचनाला मी उद्घाटक म्हणून उपस्थित झालो आणि या उपेक्षित, दुर्लक्षित या समाजाच्या संदर्भातला एक पुस्तक वास्तव रूपानं आपण प्रकाशित करण्यासाठी आम्हाला आमंत्रित केलं, त्याबद्दल वाघमारे साहेब मी तुम्हाला मनापासून शुभेच्छा देतो आणि आपलं अभिनंदन करतो. कारण हे पुस्तक मी चाळत होतो. हे पुस्तक पूर्वीच माझ्या हातामध्ये आलेलं होतं विमोचनाच्या पूर्वी. कारण कार्यक्रमाला यायचं झालं तर पुस्तकात काय लिहिलंय हे सुद्धा आपल्या लक्षात आलं पाहिजे. पूर्व विदर्भामध्ये असणारा हा समाज मंचावरच्या अनेक लोक, अनेक वक्त्यांनी, नेत्यांनी आपल्या पुढे या समाजाच्या संपूर्ण परिस्थितीची जाणीव करून दिली, योजनांची माहिती दिली. पण आजही 75-80% समाज हा ग्रामीण भागात आहे आणि ग्रामीण भागातील या सर्व समाजाच्या माहितीसाठी आपण गावागावात गेलात. खरं तर सर्वेक्षण हे नेहमी आपण पाहतो की बंद रूममध्ये केले जातात, माहिती घेऊन केले जातात, पण प्रत्यक्ष जमिनीवर जाऊन, घरात जाऊन, गावात जाऊन हे जे पुस्तक आहे आपण प्रकाशित केलं किंवा पुस्तक लिहिलं तर हे काम फार सोपं नाही. तुम्ही वाघ आहात, वाघमारे. खरं हे काम वाघमारेच करू शकतात, कारण वाघ मारणं काही सोपं नाही, तसं पुस्तक सुद्धा लिहिणं सोपं नाही. हे काम तुम्ही केलात म्हणून दीनानाथजी आपल्याला मनापासून पुन्हा शुभेच्छा देतो. या पुस्तकाचं मार्गदर्शन आमचे पद्मश्री डॉक्टर सुखदेव थोरात साहेबांनी केलं. एक उत्तम, आज जर असतं तर पुन्हा अधिक या कार्यक्रमाला झळाळी आपण म्हणतो ते मिळाली असती, इतकं त्यांचा विस्तृत अभ्यास या संदर्भातला आहे. आणि कदाचित त्यांचा काही कार्यक्रमामुळे ते या ठिकाणी उपस्थित झाले नाही. पण आपल्या समाजाच्या व्यथेच्या संदर्भात बोलत असताना किंवा हे प्रश्न जे आहे, भोई समाज, ज्याला केवट म्हणतो आम्ही ढिवरे म्हणतो, पण या समाजाच्या प्रत्यक्ष असं म्हणतात ना, तुम्ही पाण्यामध्ये हा काटक समाज हो चंद्रिकापुरे साहेब, याला कधी उन्हाची पर्वा नाही, कधी पावसाची नाही. खरं तर या देशातील उत्तम डिझास्टर कोण सांभाळू शकेल पुरात, तर तो केवळ आमचा भोई समाज, मच्छीमार समाज सांभाळू शकतो.
कोण आहे दुसरा? हे केवळ आपण यांची एक, मला वाटतं की तुम्ही आमच्या परिणयजींना मी सांगेल की डिझास्टरचे आपले युनिट एक नवीन जर या राज्यामध्ये उभं करायचं झालं असेल तर त्या भोई समाजाच्या तरुणांचं युनिट झालं पाहिजे. अधिकाधिक लोकांचा जीव वाचवणारा कोण समाज असेल तर तो हा आमचा भोई समाज आहे. तुम्ही बघा, अनेकांच्या जीव वाचवण्यामध्ये जीवाची पर्वा न घेता पाण्यात उडी मारून त्या लोकांचा जीव वाचवण्यामध्ये अग्रेसर असलेला समाज कोण, तर तो आपला मच्छीमार समाज असतो. आणि हा जन्मजात, याला पोहण्याची ट्रेनिंगची गरजच नाही. पाण्यात उतरला की पोहायला लागतो. खरं तर या पुस्तकातलं जे विवेचन आहे की आपण शिक्षणामध्ये मागे राहिलो, आपण सामाजिक आर्थिक स्थितीमध्ये आपली फार वाईट अवस्था आहे. याला कारण आहे जोपर्यंत समाजातला नेता, कारण आजचं असं आहे की समाजाला पुढे घेऊन जाण्यासाठी सामाजिक भान असून चालत नाही, तर राजकीय त्याचा सहभाग असला पाहिजे. आणि या मंचावर असलेले जे काही समाजाचे नेते आहेत त्यातून कोणीतरी त्याचा प्रतिनिधित्व करावं. तुम्ही म्हणालात मी बोलेल, पण उद्या जर आमचा पक्ष सत्तेवर आला, चंद्रकांत गोरे साहेब तुम्ही बोलणार आहात, आमच्या परिणय भाऊला सांगतोय, पण मी तुम्हाला विश्वासानं सांगेल, ज्या पदावर मी आहे या पूर्व विदर्भातील एका व्यक्तींना मी विधान परिषद किंवा विधानसभेमध्ये आमदार केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, हे वचन मी तुम्हाला या ठिकाणी देतो आहे. तुमचे प्रश्न तुम्हीच मांडणार. असं म्हणतात ना, पाण्यातला मासा झोपी जाय कैसा, जावे ज्याच्या वंशी तेव्हा कळे. ते त्या वंशातला असायला पाहिजे आणि तो वंश म्हणजे तुम्ही त्या तुमच्या समाजातला प्रतिनिधित्व करणारा माणूस तिथे आवाज, आम्ही मंडळी आहोत, आम्ही तुमचे प्रश्न उचलून धरू, पण सातत्यानं ते प्रश्न मार्गी लागेपर्यंत, त्या प्रश्नाला निर्णय होईपर्यंत किंवा न्याय मिळेपर्यंत तुमच्या समाजाचं प्रतिनिधित्व करणारा व्यक्ती तिथे पाहिजे. आणि जबाबदारी पुढे काय होईल मला सांगता येत नाही. सत्ता सत्तांतर होत असतं, राजकारण बदलत असतं आणि सत्ता ही सर्वोच्च नसते. पण ज्या दिवशी संधी मिळेल त्या दिवशी मात्र माझ्या केवट समाजाचा, माझ्या मच्छीमार समाजाचा प्रतिनिधी मी विधान परिषदेमध्ये, विधानसभेमध्ये दिसेल. हा वचन मी तुम्हाला देतोय. मी शब्द पूर्ण केल्याशिवाय एवढा मोठा समाज, आपण विदर्भातली लोकसंख्या इथे दाखवली. काय झालं की तुम्ही राजकारण्यांच्या पाठीमागे उभे झालात.
तुम्ही राजकारण्यांच्या पाठीमागे धावत राहिलात, पण ज्या दिवशी तुमची शक्ती आणि ताकद एकवटेल त्या दिवशी राजकारणी तुमच्या पाठीमागे धावत येतील, तो दिवस तुमच्या उत्थानाचा आणि प्रगतीचा असेल. ती शक्ती आणि ताकद तुम्ही आम्हाला आमच्या मागे पडू नका, आम्हाला तुमच्या मागे पडवायला हवा, ही ताकद असली पाहिजे. ते सांगताना चंद्रबाबू साहेब सांगितलं, ही बाबासाहेबांनी तुम्हाला शिका, संघटित व्हा, काही केवळ आणि केवळ अनुसूचित जातीसाठी सांगितलेलं नाही, हे सर्व समाजाला सांगितलं आहे. जो हक्कापासून वंचित आहे, जो आपल्या अधिकारापासून वंचित आहे, आणि सर्वात जास्त वंचित या भटक्या जमातीतला समाज कोणता असेल वंचित या सगळ्यापासून, तर माझा मच्छीमार समाज आहे. कुणीही लपून राहिलेलं नाही. आणि ज्यावेळेस मी OBC खात्याचा मंत्री झालो त्यावेळेस मला वाटलं की मी काय केलं पाहिजे. आता परिणीजींनी त्या ठिकाणी उल्लेख केला, त्यावेळेस मला वाटलं की मी पाहिले घरात अनेकांच्या आमदार म्हणून गेली 25-30 वर्ष मी काम करतोय, प्रत्येकाच्या घरापर्यंत दारापर्यंत अनेकांच्या गेलो, मी अनेकांचा अभ्यास केला, पण मी जे व्यथा आणि ज्या समस्या, जी परिस्थिती भोई समाजाची पाहिली, मच्छीमार समाजाची पाहिली, ते वाट्याला कोणाच्या येऊ नये. मी प्रत्यक्ष पाहिले. त्यावेळेस काही केलं पाहिजे तसं म्हणत होतो. आपल्या समाजाचा उल्लेख यशवंतराव चव्हाण घरकुल योजनेमध्ये नव्हता, इतर समाजांचा होता. मी स्वतः मंत्री झाल्यानंतर मच्छीमार समाजाचा त्यामध्ये समावेश केला. आज जर मच्छीमार समाजाला घरकुलं मिळत असतील तर तो समावेश केल्यामुळे मिळतो आहे, अन्यथा एकही घरकुल आपल्याला मिळाला नसता. त्या छोट्याशा कालावधीमध्ये कोरोनाचा काळ होता, काही काळ मला 5-6 महिनेच खरं म्हणजे ते 2 वर्ष तर कोरोनामध्ये 18-20 महिने गेलेत, एक 7-8 महिन्याचा काळ मिळाला काम करताना. त्यावेळेस माझ्या पुढे कोणता व्यक्ती असेल, समाज असेल की ज्याच्यासाठी मला काही केल्याचा आनंद असेल. राजकारणात आम्ही खूप काही मिळत असतं, पुढे जात असतो, कारण पण त्यामध्ये त्यांच्या वेदना वेचणारी माणसं फार कमी असतात. मला उल्लेख इथे मंचावर बसलेले अनेक मान्यवर, मेश्राम साहेब नेहमी समाजासाठी धडपडणारा एक कार्यकर्ता नेता म्हणून मी नेहमी त्यांच्याकडे बघत असतो. डॉक्टर शिवरकर आणि आपली दीनानाथजी या ठिकाणी आहेत. प्रकाश डायरेंच्या बरोबर तर माझी गेले अनेक वर्षांची ओळख आहे. इथे बसलेले प्रकाश, त्यांना माहीत आहे, ते नोकरीवर असतापासून ज्या ज्या वेळेस भेटायचे त्या त्यावेळेस समाजाच्या प्रश्नासंदर्भात ते माझ्याशी चर्चा करायचे. म्हणून आज या समाजासाठी काय दिलं पाहिजे? तर GR येत आहे, GR जात आहेत, बदलत आहेत. मत्स्य व्यवसायासाठी किंवा मंत्रालय झालं, त्याचा फायदा आम्हाला काय होईल? मी इथल्या मंचावरच्या लोकांना सांगतोय, सत्तेत कोण येतं उद्या हे मी नाही सांगू शकणार, तुम्ही सांगू शकणार नाही, पण उद्या आलात ना तर जतीराम बर्वेच्या नावाने एक महामंडळ आपण सगळ्यांनी तयार करूया आणि त्या महामंडळाच्या माध्यमातून तरुणांच्या हाताला हा रोजगार कसा उपलब्ध होईल, तरुणांचा एक, कारण आता खूप तरुण पुढे आले, शिकलेत, रोजगार मिळत नाही, नोकरी मिळत नाही. देशामध्ये प्रायव्हेटायझेशनच्या माध्यमातून आपण सरकारी नोकऱ्या आता संपुष्टातच आणल्या आहेत. उद्याच्या रिझर्वेशनचं काय होईल हे आत्ता सांगण्याची गरज नाही, परंतु तुम्ही आणि त्या रिझर्वेशनमध्ये आपल्या समाजाला किती वाटा मिळतो याचंही विश्लेषण कदाचित तुम्ही केलं असणार या पुस्तकामध्ये, कारण 100% मी आहे काही गोष्टी वाचल्यात मी. नोकरीमध्ये मागे आहोत आपण, प्रॉपर्टी तर नाहीच नाही. 52% जर आपल्या समाजामध्ये गरिबी असेल, दारिद्र्य असेल, तर या समाजाला स्वतंत्र न्याय देण्याची आवश्यकता आहे. आता नाहीतरी आम्ही सगळं करतोच आहोत, पण ते काम सुद्धा उद्याच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचं आहे की आज या सगळ्यामध्ये जे प्रश्न सुटायला पाहिजे ते म्हणजे त्यांच्या मालगुजारीपासून असलेला पहिला प्रश्न. एवढे मोठे तलाव, 20,000 तलाव जर विदर्भात असतील आणि ट्रेनिंग सेंटर जर तिकडे असेल, ते होणारं तातडीचं काम आहे. आता मंत्री आपल्या निवडणुका पुढे गेल्याच आहेत, आता ढकलल्याच आहेत, तुम्ही काय माहीत नाही हो, निवडणुका पुढे गेल्याच आहेत आता, तर ते काही आता 1.5-2 महिने मिळतात. त्यामध्ये एक घोषणा सुधीर मुनगंटीवार साहेब त्या आपल्या खात्याचे मंत्री आहेत, मंत्री आहेत, मच्छी खात नाही, पण मच्छीमाराला काही देत जा म्हणा, देतात आहे, काही गोष्टी चांगल्या केल्या पाहिजेत, करतायत, तुम्ही त्याचा उल्लेख केला, आता त्याचे रिझल्ट येऊ द्यात. पण हे एक ट्रेनिंग सेंटर, कारण आधुनिक तंत्रज्ञानयुक्त, कारण ते परंपरागत शेतीमध्ये आता काय पिकायला लागले, शेती असेल ही सुद्धा शेती आहे, मत्स्य शेती म्हणतो आम्ही, यामध्ये आधुनिक ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीची जोड असली पाहिजे आणि त्याला पूर्णतः त्या पद्धतीनं तयार केलं गेलं पाहिजे. त्यासाठी आपल्याला विदर्भात ट्रेनिंग सेंटरची स्थापना करण्यासाठी लवकरात लवकर सांगूया आणि पहिला विदर्भामध्ये हे ट्रेनिंग सेंटर सुरू होईल यासाठी आपण प्रयत्न करूया. मी स्वतःही येतो तुमच्याबरोबर, तुम्ही आणि आम्ही मिळून, जोपर्यंत यांचा प्रतिनिधी पुढच्या वर्षात 2025 मध्ये सभागृहात येत नाही तोपर्यंत या समाजाला सांभाळण्याची जबाबदारी VijayWadettiwar, परिणय फुके आणि चंद्रिका पुरेंची राहील. ही जबाबदारी आपण स्वीकारून काम करूया.
काही गोष्टी आहेत त्या केल्या पाहिजेत. ते 0 मैल आपला 0 मैलची जागा ते द्या ना, लवकर करा, करून टाका, लवकर देऊन टाका. नाही तर उद्या तुम्ही म्हणाल का आम्ही दिले, तर आम्ही देऊन टाकतो, नाही तर तुम्ही 2च महिने आहे, आमच्यावर पाळी येईल ती. आणि चांगलं आहे, हा गमतीचा भाग आहे, इथे राजकारणाचा भाग नाही, मी त्यांची गमत केली थोडी. पण 0 मैलची विदर्भ जागा जी आहे विदर्भ मच्छीमार सहकारी संघाला आपण परत केली पाहिजे. ती तुम्ही करा, नाही कराल तर उद्याच्या दृष्टीनं मी ती जागा मिळवून देईल. मी तुम्हाला प्रॉमिस करतो ती जागा तुम्हाला करून देईल. म्हणून तुम्ही घ्या क्रेडिट, लवकरात लवकर करून टाका. हे एवढा समाज येतो इथे, त्या यावेळेस एकत्र येतो. मी खरं सांगतो, मी 100 पुस्तकांच्या विमोचनाला गेलो असेल 25 वर्षात, पण वाघमारे साहेब एवढी उपस्थिती आणि समाज बांधव एखाद्या पुस्तकाच्या विमोचनाला राहतात हे पहिल्यांदा मी बघतो आहे. म्हणजे या पुस्तकाचं महत्त्व किती असेल हे आपण जाणलं पाहिजे. तुम्ही एकदा वाचा हे पुस्तक, विशेष करून तरुणांना सांगतो, हे पुस्तक वाचल्यानंतर हा पुस्तक केवळ वाचण्यासाठी नाही तर समाजाला वाचवण्यासाठी या पुस्तकाचा उपयोग होईल एवढं मी विश्वासानं तुम्हाला सांगतो, 100% सांगतो तुम्हाला. कारण त्यातली माहिती जी आहे, तुमचा उद्रेक का होत नाही, इतकाही समाज शांत कसा? यावेळेस आपल्या समाजाचे प्रश्न आणि हे पुस्तक वाचल्यानंतर एखाद्याचं एक पेटून उठेल म्हणून अशी परिस्थिती त्या पुस्तकात विदारक आहे की कुठे आहोत आपण, या देशामध्ये आपलं स्थान काय आहे, या देशाने आपल्याला काय मिळत दिलं आहे, आपला समाजाला काय मिळालं आहे, याचा जर अभ्यास आणि याचं जर हे पुस्तक वाचल्यानंतर तुमच्या लक्षात येईल. म्हणून एक सुरेश भटांचं एक सभागृह आहे, त्या सुरेश भटांच्या सभागृहामध्ये त्यांची एक कविता असं आहे, ती लक्षात घेतली पाहिजे आपण. विजलो आज जरा मी, हा माझा अंत नाही. विजलो आज जरा मी, सुरेश भट म्हणतात, विजलो आज जरा मी, हा माझा अंत नाही, पेटेन उद्या नव्याने, हे सामर्थ्य नाशवंत नाही. पेटेन उद्या नव्याने, हे सामर्थ्य नाशवंत नाही, नाशवंत नाही. छाटले जरी पंख माझे, छाटले जरी पंख माझे, पुन्हा उडेन मी, पुन्हा उडेन मी, अडवू शकेल मला अजूनही अशी भिंत नाही. जर मनाचा निर्धार केला तर कोणती भिंत तुम्हाला अडवू शकत नाही आणि आडवी येऊ शकत नाही. तुमच्यामध्ये ती शक्ती तयार झाली पाहिजे, एक वज्रमूठ तयार झाली पाहिजे. आणि म्हणून या सगळी आपले जे काही प्रश्न आहेत ते मग धोरणावर आता मला तर काय, मी विरोधीच आहे, माझं कामच आहे. सरकार चुकलं तिथे केस उपडायचे, दुसरं कामच नाही आपल्याला, आपलं काम एकमेव आहे आणि चुकाल तिथे मी बोलेल. म्हणून आपण जर अदानीला 10 लाख कोटीच्या जागा देऊ शकतो तर आपल्या समाजासाठी 5-25 कोटीची जागा देण्यासाठी अडचण काय, हा खरा प्रश्न येतो. त्यामुळं तुम्ही आणि आम्ही मिळून हे देऊन टाकू. 10 लाख कोटीची जागा गेलेत, सगळं आपण बदलत चाललो आहे. म्हणून या मी एक दिल्लीची कमिटी वाघमारे साहेब बोलवली होती, माझं मंत्रिपद गेलं आणि खरं तर या सगळ्यांचं सोल्युशन काय आहे? आपला समाज इतका मोठ्या संख्येत आहे, प्रतिनिधित्व मिळत नाही, आपण मागासले का होत? काय 2011मध्ये आपला सेन्सस झाला, त्याचा रिपोर्ट बाहेर आला नाही. अजून आपण 2024मध्ये आलो, या वर्षाच्या बजेटमध्ये त्याची तरतूद नाही सेन्ससची. खरं तर या देशातील बहुजनांना त्याचा अधिकार प्राप्त करण्याचं काम कुठे होत असेल तर तो सेन्सस झाल्याशिवाय ज्याला कळत नाही की ज्याचा हिस्सा किती आहे, ज्याचा वाटा किती आहे, ज्याचा समाज किती आहे. म्हणून आपल्याला सगळ्यांना मिळून या देशातील जातनिहाय जनगणना एकदा केली की ज्याच्या त्याच्या वाट्याला तिथे देता येईल. हा खरा प्रश्न आहे, खरी गोम आहे, ज्ञानोबाची मेघ तिथे आहे की कोण कुठे आहे, कोण किती आहे आणि त्याच्या वाट्याला काय मिळत आहे हे आपण तपासलं पाहिजे. म्हणून राहुल गांधींनी सांगितलं की एकदा या देशातील या सर्व लोकांची जनगणना होऊ द्या, जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी भागीदारी. हे सूत्र घेऊन जावं लागेल आपल्याला, त्याशिवाय कसं मिळेल? आज आपण तुम्ही केलंय सर्वे, त्याच्यातून आपली एवढी मोठी संख्या आहे, कुठे त्याला प्रतिनिधित्व आहे? किती लोक आपले सचिव झाले? काल परवा बरं झालं, सुदबंदी सुचली, आम्ही डायरेक्ट IASच्या ठिकाणी अधिकारी नेमायला लागलो, जाहिराती आल्या, हे चुकीचं आहे ना. टॅलेंट उद्या या पोरांनी, गरिबांच्या पोरांनी मेहनत करून, संघर्ष करून त्याची माय कशी जगते, त्याचा बाप कसं कष्ट करतोय, हे सगळं पाहिल्यानंतर आपण जर डायरेक्ट करायला लागलो आणि आता सगळं डायरेक्ट व्हायला लागलं, हे थांबवलं पाहिजे. हा अधिकार तुम्ही आम्ही सगळे OBC बहुजन भटक्यांची प्रतिनिधित्व करणारी लोक आहोत. आणि मला तर मी सांगतोय, मी इथपर्यंत आलो, मला जातच नाही, मी छोट्याशा जातीतला माणूस, मला तुमच्या सगळ्या बहुजनांनी साथ दिली. माझं आयुष्यातलं शेवटच्या थेंबापर्यंत बहुजनांसाठी लढत राहणं, OBCसाठी लढत राहणं, भटक्यांसाठी लढत राहणं हे माझं कर्तव्य समजून मी काम करतोय. मला कोण आहे? काही लोकांचा मोठे मोठे समाज असतात, त्याचं त्यांना प्रतिनिधित्व करायला मिळतं, पण भटक्यांसाठी कोण? आमची मूळ जात भटक्यामध्ये होती, त्यानंतर आम्ही OBCमध्ये आलो. त्यावेळेस ठीक आहे, एक आमदार झाले आमचे आणि आमदारांनी आम्हाला OBCमध्ये टाकलं.
आता खरं म्हणजे चूक आहे की बरोबर आहे याचं विश्लेषण मी करणार नाही, पण मूळ तर आम्ही भटके होतो, भटकती होती आमची, त्या व्यवस्थेमध्ये आम्ही चाललो. म्हणून आम्हाला माहीत आहे, मी अनेकांच्या घरात गेल्यानंतर पाहिलं, 10 बाय 15 बायचे रूम, 15 बाय 20च्या रूममध्ये दोन दोन कुटुंब, मधामध्ये गोंडपाटाचं पार्टिशन करून 2 भाऊ, 4 मुलं, दोघांचा संसार, स्वयंपाक तिथेच, झोपणं तिथेच, खाणं तिथेच. ही जर या समाजाची व्यथा असेल तर मग कोण या समाजासाठी पुढे? म्हणून ज्यावेळेस माझ्या डोक्यात हे आलं, तुम्हाला सांगतो, त्याच वेळेस हे यशवंतराव चव्हाण घरकुल नावाची योजना आणि त्यामध्ये तुमच्या समाजाचा समावेश विशेष करून प्राधान्य आज करून घेतला. आणि आज माझ्या ब्रह्मपुरी विधानसभा क्षेत्रामध्ये मी 7,000 लोकांना या घरकुलाचा लाभ देऊ शकलो, नाहीतर कधीच मिळाले नसते. पुढचे 25 वर्ष 30 वर्ष आपल्याला घराचा हक्क मिळाला नसता. हे पैसे जे आहेत आमच्या चंद्रिकापुरी साहेब आणि आमच्या परिणयजींना सांगतोय, 1.5 लाखात घरकुल होत नाही हो. काय झालं आपण 2014 12मध्ये 13मध्ये 1.5 लाखाचं घरकुल काय म्हणतो आपण? 500 रुपयाची ट्रॅक्टरची रेती 4,000 रुपयावर गेली. आज 200 रुपयाचा सिमेंट 450 रुपयावर गेला आहे आणि 3,000 रुपयाचा लोखंड आज 30,000वर गेला आहे. ही सगळी परिस्थिती पाहिल्यानंतर होत नाही. तुम्ही आम्ही मिळून आमच्या गरीब माणसाचं काय स्वप्न असतं, गरिबांचं छोटंसं घर असावं, छोटंसं काय असेना असावं, ते उत्तम असावं. माझा पोरगा माझ्या कवेत झोपल्यानंतर त्याच्या डोक्यावर पाण्याचे थेंब पडू नयेत म्हणून पदरानी ती आई त्या पोराला वाचवत असताना झोपडीत मी पाहिलं, त्याला बचाव करताना की ती मी भिजली तरी चालेल पण माझा लहानसा मुलगा भिजू नये, या वेदनेमध्ये हा समाज जगतो आहे. म्हणून किमान आपण 3 लाख रुपये घरकुलाची किंमत केली पाहिजे, वाढती महागाई लक्षात घेऊन, आणि तर त्या घराचा उपयोग होईल, घर तो बांधू शकेल. हे तुमची आमची इथे बसणाऱ्यांची ही सामूहिक जबाबदारी आहे. काहीतरी देतो म्हणून आम्ही करायचं आणि समाधान मानून घ्यायचा या मताचा मी नाही. आपण सगळ्यांनी मिळून ते केलं पाहिजे. म्हणजे म्हणून एक तुमको भी लढणं आहे, आपण शेवट लढल्याशिवाय काही मिळत नाही. नेहमी आपण जर रडतच राहिलो तर कोणी दखल घेत नाही. लढणाऱ्यांच्या पाठीमागे समाज जातो. लढणारी समाज या ठिकाणी जे जे उभे झालेत, ज्या ज्या प्रवर्गात उभे झालेत, तो तो समाज मोठा झालाय. त्या समाजाकडे सगळ्यांचं लक्ष गेलं आहे. म्हणून माझी आजपासून या पुस्तकाच्या विमोचनाच्या माध्यमातून सांगणार आहे मी, माझ्या सगळ्या समाज बांधवांना सांगणार आहे, तुम्ही लढण्यासाठी सिद्ध व्हा, रडण्यासाठी नाही. ज्या दिवशी तुम्ही लढायची तयारी ठेवाल, तुमच्या मागे सगळे राजकारणी तुमच्या पायाशी येतील आणि तुमचे प्रश्न सोडवून देतील. ही ताकद ठेवा. आहेत, गरिबी आहे, परिस्थिती आहे, त्याच्याशी झुंजताय तुम्ही, म्हणून व्यसनाचा प्रमाण वाढला. मी इथे पुस्तकात मुद्दाम उल्लेख वाचला. तुम्ही खूप पुस्तकं लिहिली तू, बाप रे, मी वाचत होतो खाली. म्हणजे अर्थसंकल्प, त्याचं पुस्तक तुम्ही लिहिलात, भटक्यांचा वाटा किती आहे, उत्तम लेखक म्हणून दीनानाथजींचा प्रवास आहे. किती पुस्तकं लिहिली तुम्ही. विमुक्त भटक्यांच्या स्वराज्य संस्थेत आरक्षण, विमुक्त भटके व आंदोलनाची दिशा आणि विमुक्त भटके व विकासांच्या योजना, मत्स्य धोरण, शासकीय उदासीनता, लॉकडाऊन, स्थलांतरित मजूर व भटक्या जमाती, मच्छीमारांमधील गरिबी व विषमता यांची कारणे उपाय हे आत्ताचं पुस्तक. अनेक पुस्तकं लिहिले. ह्या समाजात राहून हे पुस्तक लिहून समाजाचे प्रश्न लोकांपर्यंत जावेत, सरकारपर्यंत जावेत, या सगळ्या प्रशासनापर्यंत जावेत, म्हणून ही जी मेहनत केली, मी तुम्हाला मनापासून शुभेच्छा. काही शब्दच नाही मला. खरं तर तुमच्या अर्धांगिनी येऊन बाजूला बसले आहेत. घर सोडून माणूस समाजासाठी समर्पितपणे जातो ना, त्याच्या मागे सुद्धा समाजाने उभं राहिलं पाहिजे. ही गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे. कोणासाठी करता येते? आणि यासाठी आज मी आपल्याला एवढंच सांगेल की रडत नका बसू, लढत बसा, त्याची दखल नक्की घेतली जाईल. जमानाच नाही आहे तो, जमाने के साथ बदलो यार, की जमाने की बात करते हो. म्हणून आंख में पानी रखो, एक शायर म्हणतात बघा, आंख में पानी रखो पर होठों पे चिंगारी तो रखो. आपने शेर सुनाया था तो हम भी वाला वाला चलो अब एक दो शेर हम भी सुना दे. राहत इंदौरी ने कहा, आंख में पानी रखो, होठों पे चिंगारी रखो, जिंदा रहना है, रहना है ना कि बाकी के साथ में बह जाना है अपने को. जिंदा रहना है तो तरकीब जितनी बनती है उतनी सारी रखो, जो भी तरकीब बनती है वो सारी रखो, तो जिंदा रहोगे, नहीं तो कैसे होगा आपला. सांगितलं तुम्हाला, तुम्ही आमच्या मागे धावायची पाळी आणू नका, आम्हाला तुमच्या मागे पळवायची पाळी येऊ द्या, आणि ते तुम्ही करू शकता. एवढा मोठा समाज, एका एका जिल्ह्यामध्ये सरासरी 10-10.5%. अरे कोणाचीही कधीही जिरवण्याची ताकद तुमच्या समाजामध्ये आहे, तुमच्या समाजामध्ये आहे. पण तुम्ही जिरताय, तुम्ही कधी जिरवणार लोकांची? एकमेकाची जिरवा, ते पाणी अडवा पाणी सारखा, एकमेकाची जिरवा.
तर एकमेकाची जिरवणं सोडा, दुसऱ्याला जर आपला हक्क देत नसेल त्याला जिरवण्याची भाषा ठेवा, तुम्हाला सगळे प्रश्न सुटलेले दिसतील. एवढा इफेक्टिव्ह समाज. म्हणून तुम्हाला विनंती करायला आलो की हे पुस्तक मी वाचणार आहे. या पुस्तकाचा विशेष करून मी अनेक सरकारी प्रशासनातील, शासनातील लोकांना यावर लक्ष वेधण्यासाठी मी स्वतःही पत्र लिहिणार आहे आणि सरकारचं लक्ष वेधणार आहे. उद्या जर माझा दिवस आलाच तर मग चिंताच करू नका, नाहीतर मी माझ्या समाजापुढे उभा राहणारे ताट मानेनं, एवढं मी गर्वाने सांगेल आणि मी विश्वासाने सांगेल की ज्या दिवशी माझा दिवस येईल मी तर करेल, पण आज दिवस तुमचा आहे. काही का असेना, 2-2.5 महिने का असेना, पण आहे. पण आपण मिळून, तुम्ही आणि आम्ही मिळून या सगळ्या प्रश्नाला न्याय देण्यासाठी आपण काम करूया अशी अपेक्षा नव्हे तर विश्वास आपल्या सगळ्यांना देतो. आपणही तसा विश्वास दिला, आपल्या सगळ्यांच्या मनापासून आभार व्यक्त करतो आणि सुंदर या कार्यक्रमाबद्दल आणि तुमच्या सगळ्यांच्या उत्स्फूर्त प्रतिसादाबद्दल. जिवंतपणा वाटलं पाहिजे सभेत, जिवंतपणा. एक शायर कहते हमेशा, तर एंड करतो, कौन बचेंगे तो फिर मिलेंगे, कहते बचेंगे तो फिर मिलेंगे. अरे बचेंगे तो फिर मिलेंगे ये सब झूठ है. मिलते रहोगे तो बच पाओगे, मिलते रहोगे तो बचेंगे, नहीं तो बचेंगे तो और मिलेंगे का अर्थ ही क्या है. म्हणून तुम्ही एकमेकाला भेटत राहा, हातात हात घालून लढत राहा, हीच अपेक्षा व्यक्त करतो आणि आपल्या शुभेच्छा देतो. माझ्या शब्दाला विराम देतो. धन्यवाद. जय हिंद, जय शिवराय, जय भीम, सलाम वालेकुम, राम राम.